कल्याण डोंबिवली मनपा क्षेत्रात असलेल्या सत्तावीस गावातील रस्त्याच्या कामांसाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मंजूर झाला असून काम देखील सुरू आहेत. मात्र रस्त्यांवर रात्रीचे अंधार असल्याने रस्त्याच्या कडेला पथदिवे बसवण्याची मागणी नगरविकास विभागाकडे केली होती. त्यानंतर तातडीने शासनाच्या नगरविकास विभागाकडून सत्तावीस पूर्णांक नव्वद कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने सत्तावीस गावातील अंधारात असलेले रस्ते लवकरच उजेडात येणार आहेत. या पथदिव्यांसाठी मनसे आमदार राजू पाटील यांनी पाठपुरावा केला होता. त्यानंतर तातडीने या रस्त्याच्या कडेला पथदिवे बसवण्यासाठी नगरविकास खात्याने निधीची उपलब्धता करून दिली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील सत्तावीस गावांतील रस्त्यावर अंधार असल्याने नागरिकांकडून पथदिवे बसवण्याची मागणी झाली होती. यानुसार स्थानिक आमदार राजू पाटील यांनी कल्याण डोंबिवली महापालिकेकडे सत्तावीस गावांमध्ये पथदिव्यांची व्यवस्था करण्याची मागणी केली होती. परंतु महानगरपालिकेकडे निधी नसल्यामुळे त्यांची अडचण झाली होती. यानंतर आमदार राजू पाटील यांनी शासन स्तरावर पाठपुरावा सुरू केला होता. नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत नुकत्याच वर्षा बंगल्यावर झालेल्या बैठकीत त्यांना विनंती केली होती व त्यानंतर हा सत्तावीस पूर्णांक नव्वद कोटींचा निधी मंजूर करून घेतला आहे. गेली अनेक वर्ष अंधारात असलेल्या या गावामध्ये दिवाबत्तीची व्यवस्था आता मार्गी लागणार आहे. त्यामुळे सत्तावीस गावातील रस्ते आता प्रकाश झोतात येणार आहेत. मनसे आमदार राजू पाटील यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्याने हा निधी मंजूर झाल्याने नागरिकांकडून देखील आनंद व्यक्त आला आहे. मनसे आमदार राजू पाटील यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्याने हा निधी मंजूर झाल्याने नागरिकांकडून देखील आनंद व्यक्त करण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.